नमस्कार, loksatta live मध्ये आपले स्वागत आहे. सोशल मीडिया आणि विविध प्रकारच्या ॲप्सच्या या दुनियेमध्ये प्रचंड लोकप्रियता मिळालेले एक ॲप म्हणजेच Snapchat. फोटो आणि कॅप्शन यांचा सुरेख मेळ साधत या ॲपने फार कमी कालावधीतच लोकप्रियता मिळवली. पण Snapchatचे C E O Evan Spiegel यांच्या एका वक्तव्यानंतर मात्र या ॲपविरोधात अनेकांनीच नाराजीचा सूर आळवला आहे. इव्हान यांनी म्हटले की Snapchat हे ॲप श्रीमंतांसाठी असून भारत आणि स्पेन यांसारख्या गरीब राष्ट्रांमध्ये या ॲपचा प्रचार करण्याची काहीच गरज नाही आहे. भारताला गरीब राष्ट्र म्हटल्यामुळे अनेकांनीच हे ॲप अनइन्स्टॉल केले आहे. सोशल मीडियावरही इव्हान आणि Snapchat विरोधात सर्वांनी एक वेगळाच पवित्रा घेतल्याचे पाहायला मिळते आहे. या आक्रमक पवित्र्यामध्ये आता Bollywood कलाकारांचाही समावेश झाला आहे. अभिनेते अनुपम खेर, अभिनेत्री बिपाशा बासू, सोफी चौधरी आणि रॅपर रफ्तार यांनी ट्विटरच्या माध्यमातून Snapchat विरोधातील ट्विट केले आहे. आम्ही गरीब असू किंवा श्रीमंत, दिल्लीमध्ये या, आम्ही तुम्हाला आमची गरिबी दाखवतो, अशा आशयाचे ट्विट रॅपर रफ्तार यांनी केले आहे. तर अनुपम खेर यांनी Snapchat डिलीट करतानाचा एक फोटो ट्विटरवर पोस्ट केला आहे. सोफी चौधरीने आपण Snapchat जास्त वापरतच नसल्याचे स्पष्ट केले. त्यामुळे आता Snapchatबाबत नेटिझन्स कोणती भूमिका घेणार याकडे अनेकांचेच लक्ष लागले. त्यामुळे Snapchatचे भवितव्यही धोक्यात असल्याचेच पाहायला मिळते आहे. एकीकडे Snapchatच्या मानांकनातही लक्षणीय घसरण झाली आहे. याबाबतच्या अधिक बातम्या लाईव्ह घडामोडींसाठी भेट द्या loksatta डॉट कॉमला.